जय हिंद मित्रांनो. पोस्ट ऑफिस महाराष्ट्र राज्य भारतीय डाक विभाग भरती दोन हजार चोवीस. एकूण महाराष्ट्रात ग्रामीण डाकसेवक एकतीसशे सत्तर जागा आहे. पुरुष भारतात चार हजार चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर अठ्ठावीस जागा आहे. शेवटची डेट आहे पाच आठ दोन हजार चोवीस. दहावी पास व कॅम्प्युटर ज्ञान असणाऱ्या पुरुष महिला उमेदवारांना भारतीय डाकमधील महाराष्ट्र राज्यात ग्रामीण डाकसेवक B P M M A A B P M पदाच्या एकतीस सत्तर जागा. मित्रांनो, बेस्ट ऑफ लक. जय हिंद. जय हिंद मित्रांनो. न्यूक्लिअर पॉवर कॉर्पोरेशन एकूण चौऱ्याहत्तर जागा आहे. शेवटची डेट आहे पाच आठ दोन हजार तेवीस. नंबर एक, I T आयमधील fitter, electronic, electrician trade pass किंवा बारावी P C M group science pass उमेदवारांना साठ जागा आहेत. नंबर दोन, diploma engineers mechanical, electrical, electronic pass किंवा B S C physics, chemistry, math, electronic electronic pass किंवा B S C physics, chemistry, math, electronic, computer science पदवी पास उमेदवारांना टायपेड ट्रेनी पदाचे बा बारा जागा आहे. नंबर तीन, B S C nursing radiography diploma pass उमेदवारांना उमेदवारांना जागा आहे. मित्रांनो, बेस्ट ऑफ लक. जय हिंद.